साहित्याच्या प्रचंड आणि समृद्ध सागराचा एक थेंब होण्याचा प्रयत्न करते. तुम्ही मदत कराल एक सबस्क्राईबचं बटन दाबून. नमस्कार, मी अक्षरा. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण पहिल्यांदाच असाल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करून साहित्याची गोडी मराठी माणसात वाढवण्याला आपला हातभार लावूया. कुंती 26. महाराणी माद्री माझी सवत म्हणून आली खरी, पण आम्ही कधीच एकमेकींचा द्वेष केला नाही. कारण द्वेष हा दुधारी शस्त्रासारखाच असतो. तो करणाऱ्याला आणि ज्याचा केला जातो त्याला दोघांनाही सारखाच मारक ठरत असतो. आम्ही एकमेकींशी प्रेमानं वागू लागलो, कारण प्रेम हा मानवी मनाचा सर्वांनी सर्वांना हवा हवासा वाटणारा एकमेव आविष्कार आहे. एकमेकांना समजावून घेऊन आम्ही जीवन जगू लागलो. जितक्या प्रेमानं सगळ्यांनी माझं स्वागत केलं तितक्याच प्रेमानं सर्वांनी माद्रीचंही स्वागत केलं. दोन महाराण्यांमध्ये महाराज दोन चांदण्यांमधील चंद्रकोरीसारखे दिसू लागले. मलाही सुखदुःखाच्या गोष्टी बोलण्यासाठी एक चांगली सखी मिळाली. जीवन हे माणसाशी कधी कधी सौख्याची रंगपंचमीच खेळतं. इतकं रंग ते उधळतं की त्यानं जीव घुसमटून जातो. हात उंचावून म्हणावंसं वाटतं की बस झालं आता ही सौख्याची उधळपट्टी. माझंही तसंच झालं होतं. महाराजांच्या अनुपस्थितीत घटकान घटका मी माद्रीशी गप्पा मारीत बसे. तिचं बोलणं ऐकत बसावं असंच होतं. पाव्यातून मंजूळ स्वर यावेत असा तिचा मधुर आवाज होता. आम्ही दोघी एकदा अशाच गप्पात रंगलो होतो. ती आपल्या भावाची शल्याची खोचक बोलण्याची कला कशी प्रभावी आहे हे मला सांगत होती. आपल्या वाकचातुर्यानं त्यानं महाराजांचं मन कसं पटकन जिंकलं हे सांगून ती खाली मान घालून गालातल्या गालात लाजत होती. महाराज आमच्या मागं येऊन केव्हा उभे होते ते आम्हाला माहीतही नव्हतं. हळूच पुढं होत आमच्या खांद्यावर हात ठेवत ते हसत म्हणाले, एकूण एकाच मान्यात दोन खडगं कधी कधी राहतात तर. आम्ही सावरून उठलो. मी हळूच पुटपुटले, स्त्री म्हणजे खडगं आहे असं कुणी सांगितलं? माद्रीनंही मला साथ दिली. ती म्हणाली, आणि पुरुष म्हणजे म्यान हे तरी कुठं बरोबर आहे? महाराजांना आश्चर्य वाटलं. त्यांनी विचारलं, दोघी मिळून आम्हाला सांगा तरी स्त्री म्हणजे काय आणि पुरुष म्हणजे काय ते? मी म्हणाले, पुरुष म्हणजे एक देह आणि स्त्री म्हणजे त्याची पडछाया. कधी कधी दोहो बाजूंनी प्रकाश आला की एकाच देहाच्या दोन पडछाया पडतात. आम्ही दोघी आपल्या तशाच पडछाया आहोत. माद्रीनं माझं अर्धवट वाक्य पूर्ण केलं. मला तिचं कौतुक वाटलं.
माद्रीच्या उत्तरानं ते आनंदी झाले. त्यांनी दोन्ही हातांनी आम्हा दोघींना एकदमच छातीजवळ घेतलं. आनंदानं ते हसत हसत म्हणाले, या नगराचा राजा झालो तेव्हा किंवा दिग्विजयी सम्राट झालो तेव्हा जेवढा आनंदी नव्हतो तेवढा आज मी आनंदी आहे. आणि राजा आनंदी झाला म्हणजे काय करतो माहीत आहे का तुम्हा दोघींना? गोरगरिबांना धन वाटतो, मी म्हणाले. नगरात एखादी धर्मशाळा बांधतो, नाहीतर एखादा मार्ग तयार करतो, माद्री म्हणाली. छे छे, राजा संतुष्ट झाला म्हणजे एकच करतो, मृगया. आम्ही आज वारणावताच्या अरण्यात मृगयेसाठी जाणार. त्यांनी एका सेवकाकडून सेनापतींना संदेशही पाठवला. मृगयेची तयारी सुरू झाली. गडबडीत महाराज कक्षाबाहेर जाऊ लागले. दारातून बाहेर पडताना त्यांच्या डोक्यावरचा सोनेरी मुकुट द्वारावरच्या पडद्याच्या एका तलम धाग्यात अडकला आणि खाली पडला. माझ्या मनात भीतीची पाल चुकचुकली. पुढं होऊन मी तत्परतेनं मुकुट उचलीत म्हणाले, महाराज, आज नाही गेलं तर नाही का चालणार? कुंती, भीती हा स्त्रियांचा स्वभावच आहे, पण निश्चय हा पुरुषांचा स्वभाव आहे. मी जाणारच. घाबरायचं सोडून दे. मी काही युद्धावर जात नाही, केवळ मृगयेला जातो आहे. मस्तकावर मुकुट चढवून ते झपाझप पावलं उचलीत निघून गेले. कुंती 27. 2 दिवसांनीच महाराज वारणावताहून परत आले. त्यांनी मृगया म्हणून काहीच बरोबर आणलं नव्हतं. उलट त्यांची नेहमीची हसरी असणारी चर्या म्लान आणि मलूल झाली होती. कदाचित ती अरण्यात भटकल्यामुळं झाली असेल. आम्हाला पाहताच ते खुलतील या कल्पनेनं मी आणि माद्री त्यांना हसतच सामोऱ्या गेलो. पण त्यांनी आमच्याकडं ढुंकूनही पाहिलं नाही. खाली मान घालून तडक ते आपल्याच कक्षात गेले. त्यांनी लागलीच कक्षाचं द्वार आतून लावून घेतलं. काही न खाता 4 दिवस आतच राहिले. कक्षाचं द्वार कितीही ठोठावलं तरी ते उघडलं जाईना. शंकांच्या असंख्य इंगळ्या आम्हा दोघींचं मन पोखरू लागल्या. शेवटी नाईलाजानं आम्ही राजमातेकडं गेलो. त्यांना ते कळताच त्यांची चर्याही काळजीनं काळवंडून गेली. लागलीच त्या आमच्याबरोबर आल्या. त्यांनी बाहेरून कक्षाचं दार ठोठावलं. आतून थोडासा कठोर आणि बराचसा त्रासिक आवाज आला, कोण आहे ते? मी अंबालिका आहे, तुझी माता. द्वार उघड पांडू. राजमातेनं तेवढ्याच निर्धारानं सांगितलं. झटकन कक्षाचं दार उघडलं गेलं. या 4 दिवसात महाराज किती पालटून गेले होते. त्यांनी अंगावरची राजवस्त्र उतरवून ठेवली होती. सर्वांगावर केवळ पांढरी वस्त्र त्यांनी धारण केली होती. डोक्यावर मुकुट नव्हता. आकाशात भरारी मारणारी त्यांची ती करारी दृष्टी जमिनीला खिळली होती. माझ्यासमोर दिग्विजयी सम्राट उभा आहे की एक भिक्षुक हेच मला समजेना. राजमातेनं विचारलं, पांडू, तू 4 दिवस काहीच खाल्लं नाहीस म्हणे. राजा झालास म्हणून वाटेल तसा वागण्याचा अधिकारी झालास की काय? या 2 मुलींचा विचार तरी केलास काय?
पुढं होत मातेला वाकून नमस्कार करीत महाराज म्हणाले, राजा झालो म्हणून वाटेल तसा मी वागेन असं तुम्हालाही वाटतं काय? जे जीवन मला इथून पुढं जगायचं आहे त्याचा मी सराव करतो आहे, त्याला शोभेल असं वागतो आहे. कसलं जीवन? संन्यासाचं. खाली मान टाकत ते म्हणाले, पांडू, टाळ्यावर आहेस काय तू? तू कुरुकुलाचा सुपुत्र आहेस, दिग्विजयी सम्राट आहेस, पर्णकुटीत राहणारा भिक्षुक नव्हेस. कुणी शिकवलं तुला हे? राजमाता अंगावर वीज पडल्यासारख्या किंचाळल्या. माझ्या अंगावर आकाश कोसळल्यासारखं झालं. आता मी कुरुकुलातील सुपुत्र नाही, दिग्विजयी सम्राट नाही, कुणाचा पती नाही, बंधू नाही. मी म्हणजे केवळ दैवाच्या हातचं खेळणं आहे. त्यांनी आपली चर्या ओंजळीत झाकून घेतली. ज्या ओठांनी सेवकांना आज्ञा सोडावी ते कसे तरीच थरथरू लागले. देवाचा तुला आज एवढा का पुळका आला? दैवाची ढाल पुढं करून दुर्बलासारखा स्वतःचा बचाव करू नकोस पांडू. तुला असं करायचं होतं तर या दोन सुंदर मुलींशी तू लग्न कशाला केलीस? स्त्री म्हणजे केव्हाही पायात चढवावा आणि केव्हाही दूर फेकून द्यावा असा चढाव वाटला की काय तुला? काहीशा कठोर पण अंतर्यामी काळजीच्या स्वरानं राजमाता म्हणाल्या, नाही माते, आई असून सुद्धा तू पांडूला ओळखलं नाहीस. एका महाभयानक शापाच्या अग्नीत माझ्या जीवनाचा भरारीनं उभारीनं तरारून उगवलेला लसलसला कोंब नुकताच जळून दग्ध झाला आहे. शाप? ते दोन शब्द वारुळात विषारी नाग घुसावे तसे आमच्या कानात घुसले. माझ्या डोळ्यांपुढं काजवे चमकू लागले. माद्री तर मटकन खालीच बसली. राजमातेनं पुढं होऊन महाराजांचे खांदे गदागदा हलवीत कळवळून विचारलं, शाप? कसला शाप पांडू? कुणाचा? कुणी दिला? निर्विकारपणे थंड आवाजात महाराज बोलू लागले, परवा वारणावाताच्या अरण्यात आम्ही मृगयेसाठी गेलो, पण दैवानं उलट माझीच क्रूर मृगया केली. एका हरिणीबरोबर रमलेल्या मृगावर मी बाण सोडला. बाण वर्मी लागल्यामुळं तो मृग खाली कोसळला, पण तो मृगासारखा चित्कारत नव्हता, मानवासारखं विव्हळत होता. आम्ही जवळ जाताच तो आपले पाय जास्तच झाडू लागला. आपल्या तपसामर्थ्यानं एका मृगाचं रूप घेऊन आपल्या प्रेयसीबरोबर त्या रम्य अरण्यात रमलेला तो किंदम ऋषी होता. आपल्या मृगाचा देह टाकताना त्यानं जीवाच्या आकांतानं कळवळून मला शाप दिला. उन्मत्तपणानं आज तू एका प्रणयमग्न प्रियकराला आपल्या प्रेयसीपासून ओढून मृत्यूच्या दाढेत ढकललं आहेस. म्हणून मी किंदम ऋषी तुला शाप देतो की तू सुद्धा प्रणय आराधनेत आशेनं जेव्हा आपल्या स्त्रीला कवेत घेशील तेव्हा माझ्यासारखाच तत्काल तडफडून तडफडून मरशील.
मुख ओंजळीत घेऊन कुरूंचा दिग्विजयी सम्राट बालकासारखा स्पुंदू लागला. त्यांनी झटकन आपल्या कक्षाचं द्वार बंद करून घेतलं. राजमाता दारावर हात बडवून बडवून स्पुंदू लागल्या. माद्री गुडघ्यात मान घालून मुसमुसू लागली. मी दगडी पुतळ्यासारखी सुन्न झाले. खेद, दुःख, यातना यांच्या पलीकडं सुन्न. धन्यवाद.